शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानांतर्गत मी श्रीनाथ मगदुम आपले स्वागत करतो. आज दिनांक एक मे महाराष्ट्र दिनाच्या रोजी सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. आज आपण आंधळी या ठिकाणी आपल्याच ग्रुपचे सभासद शेतकरी आहोत, ज्यांची एक दहा हजार एकची लागण आहे. त्या लागणीला सदरचं नियोजन आहे, पूर्ण पाट पाण्यावलं नियोजन आहे, तरी पण ऊसाची वाढ, ग्रीप वगैरे एकदम चांगल्या स्थितीत आहे. नाना नमस्ते.
नमस्ते.
आज अमोल कदम पण आहेत. नाना, एकंदरीत तुम्ही गेली जवळजवळ एक दहा पंधरा वर्ष झालं तर ऊसाची शेती करता है ना?
होय, अठरा साला आपण करतो.
बरं, मग आजपर्यंत ऊसाची शेती करत होताना आपलं जे तंत्रज्ञान वापरले फक्त आपण किती एक वीस टक्के वापरलं आहे ना?
हा, वापरलो होय.
शंभर टक्के अजून नियोजन झालं नाही आपल्या म्हणजे दुकानच्या ह्याच्या व्यापातून, तरी पण यावर्षीची ऊसाची वाढ वगैरे कशी वाटते तुम्हाला?
जा झालं झालं नाही. हां, हां, चांगली. माझा ऊस आता कधी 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 झाला नाही, पहिल्यांदा पहिल्यांदाच आला आहे ऊस.
असा मग आपलं आरडी तंत्रज्ञान जर ठिबक सिंचन असेल आणि जर शंभर टक्के वापर केला तर कसं उत्पादन येईल?
हं. म्हणजे आता जाता एक नंबर होणार.
एक नंबरमध्ये होणार. आता एकंदरीत ही पानाची रुंदी, मधली जाडी, पाठीचा कणा वगैरे जर अमोल मला मागली पान आहेत का नाही ते पान दाखवा जरा, कशी दिसते ती. एकदम जास्त वाकू नका, मोडतील. चार बोटं पूर्ण बसते ती,
हां, चार बसली हो.
चार.
चार बोटं बसून पण पुन्हा शिल्लक राहते. मधली पाठीची शिर पण राहत आहे. आणि खाली किती जाडी आहे ही पानाची, भयंकर मोठी जाडी आहे, चार बोटापेक्षाही जास्त आहे.
ठीक आहे. जास्त जास्त आहे मध्ये तिकडे तर हं.
आणि हे आपले हे मूळचे ऊस आहेत. हं ऊस आता सदर भरणीतून थोडासा पुढे गेलेला आहे, पण एक चार ते पाच दिवसामध्ये आता याची
पुढे गेला हो. हां,
भरणी करायची.
मोठी भरणी करून घ्यायची आहे. एकंदरीत सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आज आता हे आमच्या गावचेच शेतकरी आहेत, स्वतः अमोल कदम आहे की ज्यांचे जवळजवळ एक सतरा अठरा एकर शेती आहे, यांची लागणीचं शूटिंग आपण थोड्या वेळानं करणारच आहोत.
होय.
ना ना हे आपलं जे आतापर्यंतचं जे वापर म्हणजे होत नव्हता तंत्रज्ञानाचा, त्यावेळची ऊसाची पे बघणाऱ्या अवस्था आणि आताच्या अवस्था यामध्ये बराचसाच बदल जाणवतो आहे ना.
हां हां हां, लय फरक आहे, बराच फरक आहे.
एकंदरीत आपलं आरडी तंत्रज्ञान
कमी खर्च आहे.
हो हो हो, समाधान आहे होय, एक नंबर.
वापरतात त्याच्यात समाधानी आहात का तुम्ही? आणि खर्चाची बाजू म्हणली तर खर्चाची बाजू आपली जास्त प्रमाणात होऊ शकत नाही.
नाही नाही, थोड्या प्रमाणात आहे.
ओके ओके, फक्त ठिबक सिंचन झालं तर अजून खर्चामध्ये तेच की उत्पादन वाढेल आणि खर्चात पण बचत होईल.
हो, अजून वाढणार होय, अजून उत्पन्न वाढणार. हां, होय होय.
धन्यवाद. ओके.